हरिभक्त परायण रामशास्त्री सानप महाराज रामकथेवर कीर्तन सोहळा संपन्न. नारायणबापू नगर आढाव चौक येथे प्रभू श्रीराम उत्सव समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा सलग पाचवा दिवस असून या दिवशी हरिभक्त परायण श्री रामशास्त्री सानप महाराज, संयोजन विनायक बाबुराव आढाव, हरी आढाव, श्रीहरी लॉन्स परिसरातील नागरिकांसाठी व रामभक्तांसाठी मन आणि वातावरण प्रसन्न करून संपूर्ण परिसर हा राममय करण्यात आला. तसेच या रामकथे कीर्तनाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकास विचारपूर्वक संदेश, राजकारण, जातपात विषयी आणि त्यानंतर भारतात संपूर्ण देशात नावाजलेले महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जन्मदात्या आई या विषयावर, तसेच प्रभू श्रीराम नवमीच्या दिवशी का जन्माला आले आणि नवमीचा अर्थ काय याचे देखील महत्त्व या रामकथेच्या कीर्तनातून सांगण्यात आले. तसेच कीर्तनकार कीर्तन करत असताना कैलास आढाव आणि नामदेव आढाव प्रभू श्रीराम उत्सव समितीचे देखील भरपूर प्रमाणावर कौतुक केलं. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये अतिशय थंडीचं वातावरण असून सुद्धा परिसरातील नागरिकांनी भरपूर मोठ्या प्रमाणावर गर्दी करून रामकीर्तन सोहळ्याचा आनंद घेतला आणि त्यानंतर प्रमुख मान्यवर तसेच हरिभक्त परायण कीर्तनकार श्री रामशास्त्री सानप महाराज यांचा स्वागत व सत्कार पार पडला आणि कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. प्रभू श्रीराम समिती सर्व सहकारी मित्र परिवार यांनी देखील खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
पण तुम्ही आल्या फक्त दर्शन घेऊन निघून गेले, माझ्याकडे काहीच मागितलं नाही, याचं काय कारण? नीट ऐका. त्यावेळेस रामाने सांगितलं, नवमी तिथीने रामाला सांगितलं, रामा खरं सांगू का, मृत्यू लोकात तुझं अवतार कार्य चालू झालेलं आहे, तुझ्या अवतार कार्यात मला बाधा बनायचं नाही, पण मग माझ्याकडे या असं का म्हटलं नाही, तर तुला कोणत्या तिथीत जायचं हे तू ठरवलेलं आहे, म्हणून मी तुला आग्रह केला नाही. इतकं मोठं मन हे नवमी तिथीचं असतं. नवमी तिथी इतक्या मोठ्या मनाची तर होतीच, पण नवमी तिथीत ताकद कोणती आहे नीट ऐका. नवमी तिथीचा अंक किती आहे? नवमी तिथीचा अंक नऊ. जगातला सर्वात मोठा अंक कोणता आहे? जगातला सर्वात मोठा अंक, गणित कळतंय तुम्हाला? जगातला सर्वात मोठा अंक किती आहे? नऊ. आता नवापेक्षा दहा मोठा आहे, पण एकाला शून्याचा आधार आहे. नवापेक्षा पन्नास मोठा आहे, पाचाला शून्याचा आधार आहे. नवापेक्षा हो शंभर मोठा आहे, पण एका एकाला दोन शून्याचा आधार आहे. बाकीचे अंक नवापेक्षा मोठे आहेत, पण ते दुसऱ्याचा आधार घेऊन मोठे झाले. स्वतःच्या ताकदीवर जगातला सर्वात मोठा अंक असेल तर नऊ आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल.
बर प्रसन्न झाले आणि सांगितलं, वरम ब्रूहि, हे राजा, माग काय मागायचं ते. राजाने सांगितलं, प्रभू तेरा दिया हुआ सब कुछ है मेरे पास, कुछ नहीं चाहिए. मगर आदित्य माता ने सांगितलं, प्रभु मुझे चाहिए, उसको नहीं चाहिए, मेरे को चाहिए. क्या चाहिए? बस तेरा ही ऐसा बच्चा मेरे पेट में होना चाहिए. तुझ्यासारखा मुलगा मला व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. तथास्तु म्हटले, त्यांना आशीर्वाद दिला, ब्रह्मदेव निघून गेले. पण विचार केला देवाने, आज माझ्यासारखा मुलगा हिला द्यायचा कुठून, कारण जगात माझ्यासारखा फक्त मीच आहे. मग माझ्यासारखा पुत्र देण्यापेक्षा मलाच तिथं जावं लागणार आहे. म्हणून त्यांना काही काळ स्वर्गाला पाठवलं. स्वर्ग सुख संपलं आणि मग आज राजाच्या पोटी राजा दशरथ म्हणून अयोध्येला मनूचा जन्म झाला आणि कौशलपूर नगरीमध्ये कौशल राजाच्या पोटी कौशल्याचा जन्म झाला. काही कालांतराने दोघांचा विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर कौशल्याला पुत्र होत नाही म्हणून सुमित्रा केली, सुमित्रेलाही पुत्र होत नाही म्हणून कैकेयी केली. तीन बायका करून ज्यावेळेस मुलगा होईना त्यावेळेस राजा दशरथाने हात डोक्याला लावला आणि विचार केला काय करावं. मग राजा दशरथाचे गुरु, पूर्वी प्रत्येक राजाला गुरु घराणा असायचा, आता गुरु घराणा राहिला नाही. नासला तरी गुरुनं सकाळी सांगितलं तर हे उलट गुरुवर गुरगुर करतात. आता गुरु घराणा राहिला नाही. सत्य साईबाबा गेले आणि तिथून पुढे गुरु घराणा संपला. महाराज अहो गुरु घराबाळ होत नाही म्हणून ते सद्गुरूकडे गेले. राजा दशरथाच्या गुरुचं नाव होतं स्वामी वशिष्ठ. मुळीच नाही, मी निघून गेल्याही गेल्यानंतरही या अयोध्येच्या गादीला राजा राजा जास्त सांगत नाही पुत्र. आणि अग्निदेवाने राजा दशरथाला एक फल दान केलं. त्या फलाचं काय नाव होतं रामेश्वर महाराज? माहिती मी एक सांगेल, तुझ्याकडे खूप पैसा आहे, तू तुझा पोरगा इंग्लंडला पाठवून बॅरिस्टर बनून परत आणून दाखव, होणार नाही का? इतका विद्वान महात्मा डॉक्टर भीमराव आंबेडकरांना ज्यांनी जन्म दिला, आमचे हो रामजी बाबा आणि त्यांच्या मातोश्री, अरे अतिशय दारिद्र्यात जीवन केलं जीवन केलं पण जसा चिखलातून कमळ उगवावं तसं डॉक्टर भीमराव आंबेडकर हो त्या दापत्याच्या पोटी जन्माला आले आणि त्या लहान लेकरावर चाणाक्ष बुद्धीने नजर टाकली. त्यांचं नाव आहे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी ज्यावेळेस भीमराव आंबेडकरांनी कडे बघितलं, शाहू महाराजांनी त्या लेकरातलं गुणतत्व ओळखलं आणि खरंच जर हा मुलगा शिकलाच तर जगाला दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. हे त्या काळात महाराज एका विद्वान महापुरुषाने जाणलं. त्या विद्वान महापुरुषाचं नाव आहे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी डॉक्टर भीमराव आंबेडकरांना पोटच्या लेकरासारखं जपलं. ज्यावेळेस Bhimrao Ambedkar out of country इंग्लंडला निघाले ना, तर रत्नागिरीच्या धक्क्यावर ज्यावेळेस जहाजात भीमा बसला आणि ज्या जहाजात माझा भीमराव बसलेला आहे त्या जहाजावर रेतीत पाय रोवून त्या जहाजाकडे लक्ष टाकलं. जोपर्यंत जहाज डोळ्याने दिसायचं बंद होत नाही तोपर्यंत पाय हलवले नाही. इतकं निष्काम योगी प्रेम छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी.
प्रत्येक यशस्वी पुरुष कौशल्याला पहिला प्रसाद दिल्यावर आपला धर्मात नियम आहे, हातावर जर प्रसाद घेतला, आपल्याला जर कोणी प्रसाद दिला तर दिलेला प्रसाद लगेच खाऊ नये. आपल्याला मिळालेला कौशल्याला प्रसाद दिला, कौशल्य मातेनं त्यातला थोडासा प्रसाद तोडला, सर्वात लहान कैकई आहे म्हणून कैकईला दिला. दुसरा गोळा राजा दशरथाने सुमित्रा मातेनं विचार केला की कौशल्य अक्काने जर कैकईला प्रसाद दिला मग आपण का देऊ नये, म्हणून कौ सुमित्रा मातेने थोडा प्रसादाचा गोळा तोडला आणि कैकईला दिला. आता कौशल्या आणि सुमित्रा या दोन्ही मात्यांना जो प्रसाद कैकईला दिला त्या प्रसादातून दोन्हीचा मिक्स प्रसाद, त्या प्रसादातून एक सुपुत्र जन्माला आला कैकईच्या पोटी. त्या पुत्राचं नाव आहे शत्रुघ्न. शत्रू अधिक अग्नी, जो शत्रूला आणि अग्नीला घाबरत नाही असा धर्मवीर पुत्र, त्या पुत्राचं नाव आहे शत्रुघ्न. कौशल्या मातेला जो प्रसाद दिला त्या प्रसादातून राम जन्माला आले. सुमित्रेला जो प्रसाद दिला त्या प्रसादातून लक्ष्मण भैया जन्माला आले. आणि स्वतःचा जो हक्काचा प्रसाद कैकईला मिळाला त्या हक्काच्या प्रसादातून राजा भरत जन्माला आले. आता गोळे, एक गोळा होता, चार चार तुकडे केले, तीन बायकाला तीन दिले. खाली किती तुकडे राहिले त्या फळाचे? बोलत राहा खाली, तुम्हाला आवाज येतो का माझा? खाली किती तुकडे राहिले? एक. मग तो तुकडा गेला कुठं? तर त्या तुकड्याची गंमत सांगतो आता, नीट ऐका. त्याला अग्निदेवाने पायस नावाचं फल दिलेलं आहे. अतिशय पवित्र जागा, त्या जागेवर पुरातन असलेलं राम मंदिर सोळाशे पंचवीस साली हो पहिलं आक्रमण झालं. हो, संग्राम सिंग राजा मेवाडचा, संग्राम सिंग राजपूत राजा मेवाडचा होता. त्या मेवाडच्या राजावर पहिला अटॅक केला. त्या मेवाडच्या राजाने हुसकून लावले आणि तिकडून राजस्थानवरून येताना उत्तर प्रदेशमध्ये आल्यावर अयोध्येच्या रामभूमीवर, राम मंदिरावर त्यांचं लक्ष गेलं. आणि पहिली पहिली स्वारी त्यांनी त्या राम मंदिरावर करून राम मंदिराचे कळस पाडले. दुसरी पंधराशे अठ्ठावीस साली हो त्या राम मंदिरावर आक्रमण झालं. तिसरं एकोणावीसशे चौतीस साली झालं. चौथं एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली झालं. पाचवं एकोणावीसशे नव्वदला झालं. आणि सहावं सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला झालं. मला जाताना सांगायचं काय, सोळाशे अठ्ठावीस साली राम मंदिर पाडून तिथं घुमट बांधून मस्जिद बनवली. हे त्याही लोकांना मान्य आहे, बऱ्याच लोकांना, जे नीतिवान लोक आहेत त्यांना ते मान्य आहे. त्या जागेवर असलेल्या राममूर्ती ज्यावेळेस ब्याण्णव साली मस्जिद खत तयार केला ताडपत्रीचा, आणि त्या टेंटमध्ये त्या मूर्ती मांडून जवळजवळ एकोणावीसशे ब्याण्णव पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत त्या टेंट मूर्ती टेंटमध्ये रामाच्या मूर्ती होत्या. कोणाच्या? सर्व जगाचा राजा, सृष्टीचा नियता, तुम्हाला आम्हाला जन्म देणारा, तुमचा आमचा संसार चालवणारा, जगाचा जनिता भगवान प्रभू रामचंद्र, त्याने सृष्टी निर्माण केली, पण त्याला उभं राहायला जागा अयोध्येत राहिली नव्हती. हे तुम्हाला माहिती आहेत का? माहिती आहेत का?
शिल्लक राहिला. त्या पाव भागावर एका घारीने झडप मारली.
पिंडघारीने झडपिला, अंजनीने तो ठेविला, अंजनीने तो ठेविला, अंजनीच्या तपासे बाहेरून आले पोटी.
वा रामेश्वर महाराज, एकदम बरोबर प्रमाण दिलं. आता नीट ऐका. राहिलेला पाव भागावर घारीने झडप मारली. त्या घारीने तो पिंड हा पायात धरला. आ- अयोध्येची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. अयोध्येतून तो पिंड घेऊन घार आकाशात उडाली. ती आकाशात उडालेली घार उडत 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 नाशिक आणि त्र्यंबकेश्वराच्या मध्ये एक डोंगर आहे. त्या डोंगरावर एक माता तप करत होती. त्या मातेचं नाव आहे अंजनी. अंजनी मातेच्या झोळीत त्या घारीने पिंड नेऊन टाकला आणि अंजनीने तो सेवन केला. मग एका पिंडापासून किती पुत्र झाले? नीट ऐका, पाच पुत्र झाले. त्यातला पहिला पुत्र राम. प्रभू रामचंद्र कोणत्या तिथीला आले माहिती आहे का तुम्हाला? कोणत्या तिथीला असेल तर आनंदी जीवन जगायचं शिका. आनंदी जीवन जगणं एक वेगळा मॅटर आहे आणि पैशासाठी खर्च करून मेंदू त्याच्यात झिजवणं हा एक वेगळा मॅटर आहे. विठ्ठल विठ्ठल. पैसा कमवा, जरूर कमवा, कारण ह्या युगात पाय टाकायला एक रुपया लागतो. मी नाही म्हणत नाही, पैसा भरपूर कमवा, पण शरीर सांभाळून पैसा कमवा. शरीर खर्च करून पैसा कमावता आणि कमवलेला पैसा शरीर रिपेअर करण्यासाठी डॉक्टरकडे घालवतात, सारखंच होतं. म्हणून या चक्रव्यूहातून जर तुम्हाला सुटायचं असेल तर संसार कसा करावा याची व्याख्या रामायणात आहे. नीट ऐका. भगवान परमात्म्याचे खूप मोठे अवतार खूप झालेले आहेत, देवाचे अवतार खूप आहे, पण संसार कसा करावा याची व्याख्या रामायणामध्ये आहे. राजकारण कसं करावं याची व्याख्या महाभारतात आहे. आणि संसार राजकारण सर्व सुलभ व्हावं हे जर तुम्हाला वाटत असेल तर याची व्याख्या आमच्या संतांच्या अभंगात म्हणजे हरीच्या गाथात आहे. कलियुगामध्ये तेहतीस कोटी देव आहेत, पण तेहतीस कोटी देवामध्ये संतांनी फक्त एकच सांगितलं, तेवढंच नामस्मरण कला कर कलियुगात. कोणतं? ते नाम सोपे रे
रामकृष्ण गोविंद राम सोपे रे रामकृष्ण राम सोपे रे रामकृष्ण गोविंद सोपे रे रामकृष्ण वाचेची सद्गुण जपे वाचे सद्गुण जगे आदी वाचे
तीन किलोचा गोळा त्रेसष्ट किलो भरला. या प्रश्नाचं उत्तर फक्त एकच आहे, आईचं दूध. ज्याला आई कळाली त्यानेच परमार्थ करा. ज्याला आई कळाली नाही त्यानं गळ्यात जाड माळा घालून पंढरपूरला जायची काही गरज नाहीये. ध्यानात ठेवा. इथंच नाही, मी काय सांगतो आता नीट ऐका पुढचं. पण लग्न ठरल्यानंतर, लग्न झाल्यावर संसार कसा करावा याची व्याख्या शिकवते. लग्न झाल्यावर संसार कसा करावा याची व्याख्या शिकवते, तिला आई म्हणतात. जो आला नवामध्ये जो अंक आला तो सुद्धा नऊ झालेला आहे. नवाच्या सोबत ज्या अंकाने मैत्री केली तो अंक सुद्धा नऊ झाला. तुम्ही म्हणाल कशावरून, तर तुम्ही आता एक पाडा तुम्हाला म्हणायला होता, तेवढा पाडा तुम्ही म्हणा. नवाच्या सोबत आलेले अंक नऊ कसे झाले हे तुम्हाला मी सांगतोय. हा, मग आता नवातला पहिला अंक आहे नऊ एक नऊ, नऊ दुनी नऊ, नऊ आठे बहात्तर, सात दोन नऊ, नवा नवा एक्क्याऐंशी, आठ आणि एक नऊ, नऊ दहा नव्वद. ही ताकद नवमीची आहे, ही ताकद नवमीची आहे. म्हणून गोस्वामी तुलसीदासजी कहते, बेटा नवमी तिथी मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता. आहे का? सिया राममय सब जग जाणी, सिया राम सिया राम सिया राममय सब जग जाणी, करहु प्रणाम जो हरि जुग पाणी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर
बिहारी,
दुसऱ्याकडे बोट करून दुसऱ्याचे दोष काढण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, आपण कुठं आहोत ते ध्यानात ठेवा. हा आवाज कमी करा, मला बाहेर चला, हे कसं करतो. मग आत्मपरीक्षण जर करायचं असेल तर जीवनात जोडी करा. कशाची जोडी करा? तर तुकाराम महाराज म्हणतात फक्त एका नामाची जोडी करा, ते नाम अभंगाच्या पहिल्या चरणात.
ऐसी गोडी राम कंठी धरा, ऐसी गोडी करा, ऐसी गोडी करा, ऐसी गोडी करा, गोडी करा, कंठी जरा, ऐसी जोडी करा राम कंठी जरा.
इकडे गणराया इतकं सुंदर डेकोरेशन बनवलं महाराज. मला ज्यांनी कार्यक्रम दिला, या जागेवर ज्यांनी निमंत्रित केलं, मी ज्यांना अंतकरणापासून मानतो, आदरणीय हरिभक्तपरायण बाबुराव तात्या आढाव. मी त्यांना बाबुराव पाटील आढाव म्हणतो. त्यांचं खरं नाव विनायक पाटील आढाव आहे, विनायक श्रीहरी पाटील आढाव. पण ते सर्व पंचकृषी दशक पंचकानी या नाशिक जिल्ह्यात ते तात्या म्हणून फेमस आहे. तात्यांचा मला ज्यावेळेस फोन आला किरण, तर मी डायरी न पाहता तात्यांना, कारण तात्यांचं माझ्यावर एक वेगळं प्रेम आहे. तात्यांचा जो मुलगा आहे प्रसाद पप्पू, त्यांच्या मुलावर जसं त्यांचं प्रेम आहे तितकंच पितृतुल्य प्रेम ते माझ्यावर करतात. आणि केवळ त्यांचा फोन आल्यानंतर क्विक ऍक्शन, डायरी न पाहता मी त्यांना म्हणलो. आजही माझ्या डायरीवर परळीचं नाव आहे. पायस दशरथा प्रसाद रिटर्न द्या मला, रिटर्न. हा, प्रसाद दिला तुझ्या राणीला, प्रसाद दिला तुझ्या राणीला, कालखंड हा उपवास झाला दशरथा, घे पायसदान दशरथा. हे दशरथा, हे पायस घे. पायस नावाचं फल ते बघा, नीट ऐका, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, विषय तो आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. पायस नावाचं फल दे, बस याच्यापेक्षा कमी करू नका. पायस नावाचं फल दे, हे तुझ्या बायकांना खाऊ घाल, तुला मुलगा मुलं होईल. अग्निदेवाने दिलेलं फल झोळीत घेतलं राजा दशरथाने. तीन बायका जवळ बसवल्या. ते फल गोळ होतं, खिरीचा गोळा, पायस. त्या फळाचे चार तुकडे केले. चार तुकडे केल्यानंतर एक तुकडा उचलला, कैकईला, आपलं कौशल्याला दिला, कारण कौशल्या आई सर्वात मोठी. पण सांगून सांगून मीच थकलो, लोकांना कधीच कळाले नाही. हो, छत्रपती शिवाजी राजांच्या नावावर यांना फक्त राजकारण करायचं असतं, पण एकाही राजकीय नेत्याला छत्रपती महाराजांचा यथाभूत इतिहास सांगता येणार नाही. ध्यानात ठेवा. पहिला मुद्दा जाताना सांगतो, छत्रपती शिवरायांचा इतिहास म्हणजे राजांचा इतिहास नाही. जगात जातीवाद संपवून समाज एकत्र आणणारा फक्त एकच नर झाला, त्या नराचं नाव छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्ही म्हणाल कशावरून? अरे या महाराष्ट्रामध्ये अनंत जातीचे आणि अठरा पगार जातीचे लोक एकत्र आणले, बारा बलुतेदार एकत्र आणले, रायगडाच्या किल्ल्यावर मांडीला मांडी लावून बसवले आणि बारा बलुतेदार अठरा पगार जाती एका पंक्तीला बसवल्या आणि त्या पंक्तीसोबत माझे राजे बसून एकत्र जेवू घातले. महाराज, ज्या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रातला जातीवाद संपवला त्या राजांच्या नावावर तुम्ही जातीवाद करत असाल तर हे तुमचं फार मोठं चुकीचं आहे. या देशाची घटना लिहिणार आहे डॉक्टर बाबा भीमराव आंबेडकर. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी धर्म बदलला, धर्म बदलला नाही, धर्म वैतागून बदलायला लावला. डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा जर नवमी तिथी मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता, राम सिया राम सिया राम जय जय राम. नवमी तिथी मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता. नवमी तिथीला प्रभू रामचंद्र आले. नवमीलाच का आले? नीट ऐका. प्रतिपदा रामाकडे गेली, रामा तू माझ्या कक्षात जन्माला ये. द्वितीय गेली, तृतीय गेली, तिनं सांगितलं मी अक्षय तृतीय आहे, हे रामा तू माझ्याकडे जन्माला ये. संकष्टी चतुर्थी गेली, चतुर्थीनं सांगितलं तू जर माझ्याकडे जन्माला आला तर मी संकष्टी चतुर्थी आहे, तुझं संकट निवारण केल्याशिवाय राहणार. हो, पंचमी गेली, षष्ठी गेली, सप्तमी गेली, अष्टमी, सर्व तिथी गेल्या. रामाला आलिंगन घेतलं आणि माझ्या कुशीत जन्माला या ही विनंती केली. पण नवमी तिथी गेली, अयोध्येला कौशल्या मातेच्या पोटी राम आले हे कळाल्यानंतर नवमी तिथी तिथं गेली, पोटात राम आहेत आणि पोटातल्या रामाचं फक्त नवमी तिथीनं दर्शन घेतलं, निघून आल्या. प्रभू रामचंद्रांनी नवमी मातेला विचारलं, नवमी माते प्रत्येक तिथी प्रतिपदेपासून तर पौर्णिमेपर्यंत आमुषा सुद्धा माझ्याकडे आली. ते नाम सोपे राम रामकृष्ण गोविंद. हा, मग कुठल्या येत नाही, पण राम शब्द दोन, र शब्दात र करताय, म शब्दात मारकताय. हो, राम या दोन शब्दाचा जर आपण कार्यक्रमाचे संस्थापक आहेत, त्यांनी एक संघटना स्थापन केलेली आहे. टीएम ध्येयकृतीचे संस्थापक कोण आहेत? कैलास आढाव, नामदेव महाराजांचे धाकटे भाऊ. नामदेव महाराज आणि कैलास आढाव राम लक्ष्मण आहेत महाराज. भाऊ भाऊ दोघा भाऊ सोबत चालताना असे विरळ भाऊ दिसतील, त्या विरळ भावात फक्त नामदेव महाराज आणि कैलास महाराज आहेत. काय म्हणाल तुम्ही? हा, मी कैलास महाराजांना धन्यवाद देईल. कैलास पाटील, फार मोठा क्रांतिकारी विषय मांडलेला आहे तुम्ही, फार मोठी क्रांती केलेली आहे. या ठिकाणी डेकोरेशन करून तुम्ही डीजे नाही आणला, या ठिकाणी मी आलो तर राम रक्षा स्तोत्र चालू होतं. या ठिकाणी मी आलो, हनुमान चालिसा झाली आणि हनुमान चालिसा नंतर तुम्ही संकीर्तनाचा कार्यक्रम करताय. कैलास महाराज, मी तुमची स्तुती करत नाही, पण कैलास पाटलांना एक सानप महाराज जाता जाता सांगतो, माझा राम एक जन्म नाही हजारो जन्म तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही, ही ताकद त्याच्या नावात आहे. आणि कैलासराव सोबत जेवढी काही कार्यकर्ते मंडळी असतील मी त्यांनाही अंतकरणापासून धन्यवाद देतो. आमचे मित्र आदरणीय हरिभक्त परायण नामदेव महाराज आढाव, नामदेव महाराजांनी या जागेवर शिवराज्याभिषेक सोहळा आता मग खूप जबरदस्त. आणि मी छत्रपती शिवरायांचा गाडा अभ्यासक आहे. मी वयाच्या पण ते गणित भीमराव आंबेडकरांसोबत जोडल्या जातं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या धर्मपत्नी आईसाहेब रमाबाई, रमाबाईला माहिती होतं माझा नवरा परदेशात शिक्षण घेतोय, कोणकोणती जबाबदारी मी मामांजीवर टाकायची. मामांजी म्हणजे छत्रपती. जमा केलेलं शेण थापायचं, थापलेल्या गौऱ्या वाळवायच्या, वाळवलेल्या गौऱ्या गावात नेऊन विकायच्या आणि त्याचा एक एक रुपया जमा करून हो दहा पाच रुपये साठले का रमाबाईंनी शाहू महाराजांकडे जायचं आणि सांगायचं, मामांजी तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणाला पैसे कमी पडणार नाही, पण बायको म्हणून माझाही काही शिक्षणात हातभार असावा म्हणून मी गौऱ्या जमा विकून पैसे जमा केलेले आहेत, एवढे पैसे तुमच्या लेकराच्या शिक्षणाला लावा. महाराज छत्रपती शाहू महाराज रमाबाईच्या हातून पैसे घेताना हसायचे, पण रमाबाई निघून गेल्यानंतर खरं सांगायचे, भीमा तुला रमाईसारखी धर्मपत्नी मिळाली म्हणून तुझा प्रवास चांगला आहे. एक जाताना सांगतो महाराज, हा प्रकार का घडला तर त्या काळात जातीवाद हा विषय मिटलेला होता, जातीवाद नव्हताच. ध्यानात ठेवा, आज तुम्हाला जातीवादाने लोक पोखरत गेले. मी तुम्हाला जाताना सांगतो, जातीवाद करू नका, जातीसाठी माती खा, मी नाही म्हणत नाही, जातीचा स्वाभिमान बाळगा, पण माझ्या जातीचा मी पण रामाचं महत्व आपल्या लोकांना कळालं नाही असा माझा जाहीर आरोप आहे. तुम्ही म्हणा सानप महाराज रामाचं महत्व जर आपल्याला कळालं नसतं तर अयोध्येच्या ठिकाणी एवढं मोठं राम मंदिर उभं राहिलं असतं का? बरोबर आहे, खूप मोठं मंदिर बांधलं, पण तुम्हाला जाताना एक सांगतो, अयोध्येच्या राजभूमीमध्ये तुम्ही रामाचं मंदिर बांधलं, राम मंदिर बांधलं असं नाहीये, त्या जागेवर आधी राम मंदिर होतं. तुम्हाला सांभाळता न आल्यामुळं पंधराशे सव्वीस साली हो बाबा बाबराचा त्या बदल्यात माझ्या रामाकडे एकच मागणं मागतो की हे रामा, माझ्या कैलासरावला, ज्ञानेश्वर महाराजांना, नामदेव महाराजांना, सर्वांना भगवंता उदंड आयुष्य दे, निरोगी शरीर दे, आणि त्यांच्याकडून तुझं हे पवित्र धर्म कार्य एक जन्म नाही जन्म जन्मी घडून घे, एवढं मागणं मागतो. या ठिकाणी थांबतो. सर्वांनी एकदा हाताने हात वर करा, गर्जना करा. पाच मिनिटात आपल्याला सेवेला पूर्ण विराम. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई.
सब संतन की जय.
सियावर रामचंद्र भगवान की जय, छत्रपती शिवाजी महाराज जय, गो माते की जय, जय. नमः पार्वती पते हर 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 महादेव. मला सर्व सारखे, मी कुठल्याही पक्षाचा नाही, पण तुम्हाला जाताना एक सांगतो, बरेच लोक मोदी साहेबांना म्हणतात चहा विकणारा पंतप्रधान झाला, पण एक बोलू, बरेच लोक म्हणतात भारताची राजगादी मोदी साहेबांना मिळाली, हे मोदी साहेबांचं भाग्य आहे. भारताची राजगादी मोदी साहेबांना मिळाली हे मोदी साहेबांचं भाग्य आहे का नाही मला माहिती नाही, पण भारत देशाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान मिळाला हे भारत देशाचं भाग्य आहे. अरे येड्या हो, पंधराशे सव्वीस पासून रामाला, अरे त्या रामाच्या आईने रामाला फक्त चौदा वर्ष वनवास दिला रे, पण तुम्ही हिंदुस्थान मधल्या लोकांनी पाचशे वर्ष रामाला वनवास दिला, याची यत्किंचित तुम्हाला खंत वाटत नाही. आणि आजही तुम्ही राम मंदिरावर बोलतात, प्रभू रामचंद्राबद्दल आक्षेपार्थ बोलतात, प्रभू रामावर रामाच्या मंदिरावर ऑब्जेक्शन घेणारी मंडळी आपली आहे, दुःख वाटतं. फक्त एक जाताना सांगतो, सर्व ठिकाणी राजकारण आणा, पण अध्यात्म अध्यात्मामध्ये आणि तत्वज्ञानामध्ये प्लीज अँड रिक्वेस्ट बापा हो, राजकारण आणू नका. का तर अध्यात्म हा विषय सृष्टी राखण्याचा विषय आहे, अध्यात्म हा नीती तत्वाचा विषय आहे. अध्यात्म म्हणजे राजकारण नाही, राजकारण म्हणजे अध्यात्म नाही, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. राजकारण एक अलग मॅटर आहे, राम मंदिर एक अलग मॅटर आहे. फक्त या तीन जाती जगात ध्यानात ठेवा, पण या तीन जाती आपल्याला कधी कळाल्या नाही, कळणार नाही. आपण धर्माच्या नावावर विभागलो. तुकाराम महाराज फक्त कलियुगात जन्माला आलेल्या माणसांना उपदेश करतात, मग तू कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा हे तुकाराम महाराजांनी पाहिलं नाही. आता काही एक आपला जो सनातन धर्म आहे हा धर्म असा आहे, कुठल्याही जातीचा माणूस कुठल्याही धर्माचा माणूस तुमच्याकडे जर आला तर सनातन धर्म त्याचा आदर केल्याशिवाय राहत नाही. तसं इतर धर्मामध्ये नाहीये. मी बाकीच्यांना नाव ठेवत नाही, त्यांच्याकडे काही गुण वाईट असतील पण बरेच गुण काही चांगले आहेत. चांगले कोणते तुम्हाला आता एक सांगतो. एक आरोळी मारली लाखो मुसलमान जमा होतात, एक आरोळी मारली लाखो मुसलमान जमा होतात, त्यातला एक मुसलमान मौलाना बोलतो आणि लाख लोक ऐकतात आणि ऐकून ते तसं वागतात, ऐकून ते तसं वागतात. आपली लोक एकत्र येत नाही. परत सांगतो, आले तर नीट बसत नाही, बसले तर ऐकत नाही.
हा जो दुर्गुण आहे हा फक्त आपल्या लोकांमध्ये. लाखो मुसलमान एकत्र येतात, पण त्यांना असं सांगावं लागतं का, अकबर भाई आगे आओ, महबूब भाई तमकू थुकून टाको, जाकीर भाई मांडी नीट घालो, कलाम भाई गली विजून टाको, शाकीर भाई बुटं काढो, सांगावं लागतं का? अरे आपला तर बाबाला हार घालायला बुटं घालून येतो. बरं त्याला काय म्हणतो, गुंडाने ठोकून टाकी. का तर तुमच्या कंठात रामच आहे. बरे आहेत, राम बाहेर पाहू नका, आपणच देव होय गुरु. तुम्ही रामाचे अंश आहात, मम वंश जीव लोके, सर्व जीव देवाचे अंश आहेत. भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना मृत्यू लोकात जन्माला आलेला प्रत्येक जीव हा माझा अंश अवतार आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणजे सर्व
प्रगट राम देहा एक सूर्य प्रकाश सूर्य प्रकाश.
त्यावेळेस प्रकट झाले, मग जगाला राम कळाले असं नाही, पूर्वीच पासूनच ते राम होते. राजा दशरथ हा पूर्वजन्माचा मनुराजा होता आणि कौशल्या राणी ही आदिती होती. काही कालांतराने नर्मदेच्या तीरावर त्यांनी एका पायावर उभं राहून तप केलं. भगवान ब्रह्मदेव प्रसन्न झाले. वरमृई हे राजा मा काय मागायचं ते, मनुस्मृती लिहिणारा मनु राजा नाही, परत सांगतो, तो मनुस्मृती लिहिणारा मनु वेगळा आणि हा मनोहर राजा होता. मनोहर राजा, तो राजा काही काल राज्य केलं. नर्मदेच्या तटावर त्याचं राज्य होतं. काही काल राज्य केलं. राज्यकाल संपल्यानंतर दोन्ही नवरा बायको नर्मदा.
प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, K V R news चोवीस तास.